प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
पीएचडी करून तुम्ही दिवे लावणार आहात काय? एकाच घरातले पाच सहा विद्यार्थी पीएचडी करून काय करणार आहेत आणि कशासाठी ते पीएचडी करत आहे? मित्रांनो, हे वाक्य कोणी रस्त्यावरला टपोरी बोललेला नाही, कोणी ठग्या बोललेला नाही, की कोणी टग्याही बोललेला नाही, की कोणी धरणात मुतणाराही बोललेला नाही, तर हे वाक्य बोललं आहे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री. होय, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्यांचा शिक्षणाशी काही संबंध आहे की नाही शंका येते, बुद्धीशी काही संबंध आहे की नाही अजित पवारांचा आणि त्यांच्या पवार कुटुंबियांचा शंका येते. त्यांची पोरं किती शिकली माहित नाही, स्वतः अजित पवार किती शिकले, त्यांनी काय दिवे लावले तेही आम्हाला माहित नाही, आणि आम्हाला त्यांच्या शिक्षणाशी त्यांच्या बुद्धिमत्तेशी काही घेणं देणं सुद्धा नाही. परंतु ज्या वेळेला हा माणूस बहुजनांच्या लेकरांच्या शिक्षणाबद्दल अतिशय कुचितपणे बोलतो, आकसाने बोलतो, द्वेष भावनेने बोलतो, त्यावेळेला मात्र त्याचा समाचार घेणं अगत्याचं आहे. आमच्या पोरांनी, आमच्या बहुजनांच्या पोरांनी शिक्षण घेतलं तर त्यात अजित पवारांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? का म्हणून अजित पवारांना मळमळ होते? आमच्या पोरांनी तुमच्या पोरांसारख्या जमिनीच्या घोटाळे करायचे का? अडाणी टप्पू राहून, अडाणी बहादर राहून त्यांनी जमीन घोटाळे करत फिरायचे काय? अजित पवारांना काय अभिप्रेत आहे? अजित पवार या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सत्ता काळात सुमारे पासष्ट हजार मराठी शाळा बंद पाडल्यात, त्याची लाज लज्जा शरम बाळगण्यापेक्षा तुम्ही खुशाल आमच्या पोरांना पीएचडी करून काय दिवे लावणार आहात काय असं आकसापोटी बोलताय, द्वेषापोटी बोलताय. तुमच्या मनामध्ये बहुजन विद्यार्थ्यांबद्दल असणारा आकस हा तुमच्या तोंडावाटे बाहेर आलेला आहे. तसंही तुम्ही नेहमी अं, वर्षातून एकदा तरी काहीतरी बरळत राहता, त्या बरळण्याशी आणि महाराष्ट्राच्या हिताचा काही संबंध राहत नाही. काहीतरी आपलं तोंडात आलं म्हणून बरळून द्यायचं, हा सत्तेचा माज आहे. तुम्हाला माहित आहे तुमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, सत्ता आहे. तुम्ही भाजपा बरोबर गेले तरी सत्तेमध्ये, तुम्ही काँग्रेस बरोबर गेले तरी सत्तेमध्ये, तुम्हाला विचारधारेशी काही घेणं देणं नाही. विचारधारा कशाला म्हणतात ते तुमच्या खानदानीला माहित आहे की नाही माहित नाही.
एकीकडे पुरोगामीचे ढोल वाजवायचे आणि एकीकडे प्रतिगाम्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेमधला मलिदा खायचं, हे फक्त तुम्हाला माहिती आहे. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्या तरच तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अजित पवार, तुम्ही म्हणता शिक्षण घेऊ नका, तुमच्या म्हणण्यानुसार हा बहुजन चालणार आहे का? बहुजन पोरांनी शिक्षण घ्यायचं नाही, मग काय जमिनीचे घोटाळे करत राहायचे? एका घरामध्ये चार चार पाच पाच विद्यार्थ्यांनी पीएचडी केली, बिघडलं कुठं? तुमच्या घरामध्ये का तुमच्या घराण्याने ठेका घेतलाय सत्ता काबीज करण्याची? बायको निवडणुकीमध्ये पडली, लोकांनी पाडली, तरी बायकोला राज्यसभेत पाठवता इतर कार्यकर्त्यांचे अधिकार डावलून. काका आयुष्यभर खासदार आमदार राहिले, स्वतः तुम्ही सत्तेच्या पदरात सतत राहिले. तुम्हाला काँग्रेस तुम्हाला काँग्रेसचं वावडं नाही, तुम्हाला बीजेपीचं वावडं नाही. जिथं सत्ता तिथं अजित पवार, हे समीकरण आहे. तुमची बायको सत्तेमध्ये, तुमची बहीण सत्तेमध्ये, तुमचा पुतण्या सत्तेमध्ये, तुमच्या खानदानीनं काही ठेका घेतलाय सत्तेमध्ये राहण्याचा आणि बाकीच्यांना तुम्ही शिक्षणापासून देखील वंचित राहा म्हणताय. क्रांती मित्रांनो, या अजित पवारांसारखे जे सत्तेतले मगरूर आहेत, माजलेले सत्ताधारी आहेत, यांची सत्तेची मस्ती उतरवण्याचं काम तुम्हालाच करावं लागेल. आज हे आमच्या पोरांना शिक्षणापासून दूर राहा म्हणतात, यांची हिंमत होतेच कशी? लक्षात ठेवा, आमचे मुलं आज फक्त तुम्हाला फेलोशिप मागतायत. तुम्ही तुमच्या घरातून फेलोशिप देत नाही. तुम्ही जो हजारो करोडो रुपये कमवून ठेवले त्यातून आम्ही पैसे मागत नाही. आम्ही आमचा अधिकार मागतोय, फेलोशिप मागतोय. आज फेलोशिप मागतोय. अजित पवार, उद्या तुम्हाला आम्ही हिशोब मागू, हिशोब. त्यावेळेला मात्र तुम्हाला पळता भुई थोडी होईल, लक्षात घ्या. सत्ता सदा सर्व काळ टिकत नसते.
तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जसं तुमच्या पत्नीला, तुमच्या बायकोला लोकसभेमध्ये जनतेनं पाडलं, अजित पवार तुम्हाला पाडायला सुद्धा वेळ लागणार नाही. त्यामुळे सत्तेमध्ये असो वा नसो, बोलताना जिभेवरती नियंत्रण ठेवा, जिभेवरती नियंत्रण ठेवा. काही बरळ सुटू नका, डोकं ठिकाणावर ठेवा. महाराष्ट्रातली जनता बोलते अजित पवारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही. नाक्या नाक्यावर, गावागाव गावागावामध्ये लोक चर्चा करतायत अजित पवारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही. काही बरळत राहतो हा माणूस, हा व्यक्ती काही बरळत राहतो, अशी चर्चा नाक्या नाक्यावरती तुमच्याबद्दल ऐकायला येते. त्यामुळे संयमानं घ्या, नियंत्रण ठेवा, भाषेवरती जिभेवरती नियंत्रण ठेवा. आमच्या बहुजनांच्या मुलांच्या शिक्षणापर्यंत तुम्ही जाऊ नका. जर तुम्ही थोडेफार शिकले असते आणि बुद्धीचा आणि तुमचा जर थोडाफार संबंध आला असता कदाचित, तर कदाचित हे वाक्य तुम्ही वापरलंही नसतं. परंतु बुद्धिमत्ता आणि तुम्ही याचा काही संबंध नाही, हे तुम्ही प्रत्येक वेळेला सिद्ध करताय. महाराष्ट्र तुम्हाला धडा शिकवेल, निश्चितपणे धडा शिकवेल. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.